सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना या मानव धर्माची शिकवण आणि या शिकवणीवर जो सेवक चालतो तो सेवक कुठेच कमी पडत नाही. हे शिकवण बाजूला जर गेली तर कुठंतरी अडचण येतो आणि ती अडचण आली आणि त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली नाही का? विसरू नका हो सेवकांनो तुम्ही बाबाला, जे विसरले विकत घेतले दुःखाला. नाही, नंदापुरीचे सेवक इथं मार्गदर्शन झालं, मागे नवरगावला झालं. बाबाचे विचार विसरले म्हणून दुःख आले. बाबाच्या हयातीत बाजीराव मातेनं मंत्र दिला सद्गुरु सतनाम, लावेश्वरच्या रामा हिंगेचा उलटा झाला काम. बाजीराव माटेनं सद्गुरु सतनामाचा मंत्र दिला होता लावेश्वरच्या रामा हिंगेला. कशी आहे बाबाची शिकवण? त्या शिकवणीकडे चला, शिकवणीकडे पहा. मंदिर मस्जिद गुरुद्वारो बाटा बाट लिया भगवान को, अरे धरती बाटो स्वर्ग बाटो मत बाटो इंसान को. बाबाने भगवान कुठे दावला? धांडेजीनं आता सांगितलं की बाबाने गोट्यात भगवान नाही दावला, पाण्यात नाही दावला, मंदिरात नाही दावला, हरिद्वारला गेले पण नमस्कार नाही केला, भगवान कुठे दावला? हरदम हाजिर है कहा ढूंढने को जाता है, जो रखता है सच्चा प्रेम उसी को बाबा मिलता है. कुठं भेटतो भगवान? धांडेजीने सांगितलं आहे. म्हणून या मार्गाचा सेवक नंतर मार्गदर्शक, नंतर मार्गदर्शक, आणि मार्गदर्शकाजवळ अनेक प्रकारचे दुःखी कार्य घेण्यासाठी येतात. अनेक प्रकारचे दुःखी या मार्गदर्शकाकडे येतात. म्हणून बाबाचे मार्गदर्शन आहे. नाही, नंदापुरीचे सेवक दादाने सांगितलं रस्ता चुकला दुःख आले, पण राऊत गुरुजींना मार्गदर्शन केले कारण रस्ता चुकला होता. रस्ता कठीण जरा धीरे धीरे चल, नहीं तो जाएगी फिसल. कसा रस्ता आहे मानव धर्माचा, आणि तो चुकला होता म्हणून आपत्ती आली. म्हणून या मार्गाचा मार्गदर्शक पाहिजे कसा? या मार्गाचा मार्गदर्शक बुद्धिवान पाहिजे, विद्वान पाहिजे आणि चारित्रवान पाहिजे.
या मार्गाचा मार्गदर्शक कसा पाहिजे? बुद्धिवान पाहिजे, विद्वान पाहिजे आणि चारित्रवान पाहिजे. नाही तर बरेचसे मार्गदर्शक चारित्रहीन आहे, बरेचसे मार्गदर्शक चारित्रहीन आहे. म्हणून तत्व शब्द नियमान चालणारा पाहिजे. अरे सत्य मर्यादा प्रेमान वागणारा पाहिजे. मी मी आणि तू तू करणारा नाही पाहिजे. उद्धार करण्या बाबाचा नाव सांगणारा पाहिजे. नाही कसा पाहिजे? मी सेवक आहो बाबाचा, कार्य मंडळाचे करीन. जो मंडळाचे कार्य करणार नाही तो सेवक बाबाचा नाही. एवढंच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.